अत्यंत महत्त्वाचा ठराव हा मला महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये मांडण्याचं परमभाग्य मिळालं.
ठराव आहे, ठराव.
अध्यक्ष महोदय, ज्या अर्थी bharatratna हा देशाचा सर्वोच्च नागरी पुरस्कार आहे, एखाद्या क्षेत्रात असाधारण आणि सर्वोच्च कामगिरी केल्याबद्दल हा पुरस्कार देण्यात येतो.
त्यांना जायचंय म्हणून त्यांनी विनंती केली, त्यांना जायचंय,
राजकारण, कला, साहित्य आणि वाणिज्य विज्ञान क्षेत्रातील विचारवंत, शास्त्रज्ञ, उद्योगपती, लेखक आणि समाजसेवक यांना हा पुरस्काराने गौरवण्यात येते.
एवढंच वाचतो
आणि ज्या अर्थी आपल्या सगळ्यांचं प्रेरणाचं स्तोत्र क्रांतीसूर्य mahatma jyotiba phule आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी उपेक्षित वंचितांच्या जीवनात समृद्धीचा प्रकाश निर्माण करत सामाजिक न्यायासाठी आयुष्य खर्ची खर्ची घालून अस्पृश्यता निवारण आणि स्त्री शिक्षणाची स्त्री शिक्षणासाठी संघर्ष केला आहे.
मी, एवढंच वाचतो. हे वाचतो
त्यामुळे क्रांतीसूर्य mahatma jyotiba phule आणि क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांना bharatratna हा सर्वोच्च पुरस्काराने मरणोत्तर सन्मानित करणे इष्ट आहे आणि त्या प्रयोजनार्थ राज्य विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहाच्या मान्य मान्यता मिळाल्यानंतर असा प्रस्ताव भारत सरकारकडे पाठवणे इष्ट वाटते.
आता,
त्या अर्थी आता महाराष्ट्र विधानसभा नियमाचा नियम एकशे दहा अनुसार महाराष्ट्र विधानसभा याद्वारे क्रांतीसूर्य mahatma jyotiba phule आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना bharatratna हा सर्वोच्च पुरस्काराने मरणोत्तर सन्मानित करण्याची शिफारस भारत सरकारला करीत आहे.
ते घेऊया. आज ते लक्षवेधीला वेळ मिळणार नाही. आता याच्यावर
अध्यक्ष, मी मी दोनच मिनिटं बोल.
बोलायचं
अध्यक्ष महोदय, अ, mahatma jyotirao phule आणि सावित्रीबाई फुले यांना bharatratna देण्यासंदर्भातला हा जो प्रस्ताव आहे अध्यक्ष महोदय, त्याला मी पाठिंबा देतोय.
एकमताने बोलतो, एकमताने एकमताने बोलतो ना मी.
परंतु एक गोष्ट मला इथे नमूद करायची आहे. महात्मा हे साधारणपणे आपल्या आपण जर पाहिलं तर दोन महात्मा, एक महात्मा गांधी आणि एक mahatma jyotirao phule. हे दोन महात्मा आहेत, bharatratna आहेत, अनेक bharatratna आहेत. त्यांना दिलेली पदवी आहे ती सर्व मान्य करण्यात आलेली आहे, याला मी विरोध करत नाही. पण हे करत असताना महात्मा फुल्यांचं महात्मा हे कुठे कमी होता का? खरं म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांना सुद्धा आपण bharatratna दिलं, त्यांना ते विश्वरत्नच द्यायला पाहिजे.
काय परंतु जे आहे महात्मा ज्योतिराव फुले यांना bharatratna देताना आपण त्यांचं महात्म्य कमी करतोय का हा पण विचार झाला पाहिजे. कारण मग महात्मा गांधींना आपण bharatratna का द्यायचं नाही हा विचार मनामध्ये येतो. आणि मग मागे जायचं असेल तर मग आणखीन मागे जाता येईल, त्यांना bharatratna का द्यायचं नाही. हे असे आपल्या देशातले जे आहेत, छत्रपती शिवाजी महाराज म्हटल्यानंतर छत्रपतीच, ते बाकीचं काय नाही. काय तसंच महात्मा ज्योतिराव फुले, महात्मा गांधी, क्रांतीवीर सावित्रीबाई फुले हे म्हटलं की संपला विषय. पण तरी सुद्धा शासनाने हा जो ठराव मांडलेला आहे त्याला मी विरोध करत नाही, पण हे करत असताना आपण सगळ्यांनी ही गोष्ट सुद्धा लक्षात ठेवणं आवश्यक आहे की आपण महात्मा गांधी आणि महात्मा ज्योतिराव फुले याच्यातलं महात्म्य जे आहे कुठे कमी होणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायला पाहिजे. धन्यवाद.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय जो हा प्रस्ताव या ठिकाणी शासनातर्फे मांडला गेला, अध्यक्ष महोदय, खरं तर एकमतानेच हा प्रस्ताव आपण सगळ्यांनी मान्य करायचाच आहे. ही मागणी गेल्या अनेक वर्षाची महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांना हा पुरस्कार द्यावा किंवा bharatratna पदवी द्यावी ही मागणी अनेक वर्षांची आहे. आपल्याला आठवत असेल की दोन हजार पंधरामध्ये स्वर्गीय राजीव सातव यांनी पार्लमेंटमध्ये हा प्रस्ताव मांडला होता. ठीक आहे, तो मांडला त्यांनी, अनेकांनी मांडलाय.